मांढरदेव श्री क्षेत्र काळूबाई देवीची यात्रा सुरक्षित वातावरणात पार पाडण्यासाठी यंत्रणांनी समन्वयाने जबाबदाऱ्या पार पाडाव्यात, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचं वक्तव्य. मांढरदेव श्री क्षेत्र काळूबाई देवीची यात्रा बारा जानेवारी ते एकोणतीस जानेवारी या कालावधीमध्ये होणार आहे. यात्रा शांततेमध्ये, उत्साहात आणि सुरक्षित वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने काम करून आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडाव्यात. यात्रा कालावधीत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी सर्वांनी दक्ष राहावे, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. मांढरदेव तालुका वाई येथे एमटीडीसी हॉलमध्ये मांढरदेव यात्रेची पूर्वनियोजन तयारीबाबत आढावा बैठक जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी ते बोलत होते. बैठकीस अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, जिल्हा शल्य चिकित्सक युवराज करपे, मांढरदेव देवस्थानचे प्रशासकीय विश्वस्त तथा वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, पुणे जिल्ह्यातील भोर उपविभागाचे प्रांताधिकारी विकास खरात, वाई उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम, भोर उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, वाईचे तहसीलदार सोनाली मेटकरी, खंडाळाचे तहसीलदार अजित पाटील, भोरचे तहसीलदार राजेश नाजन, प्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले, राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी रवींद्र आवळे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी देविदास ताम्हाणे आदी उपस्थित होते. मांढरदेवी हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून अनेक पिढ्यांपासून यात्रा महोत्सव होत आहे, असे सांगून जिल्हाधिकारी श्री पाटील म्हणाले, यात्रा उत्साहात आणि सुरक्षित वातावरणात पार पाडायची संयुक्त जबाबदारी ट्रस्ट, प्रशासन आणि स्थानिक या सर्वांची आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीचे ट्रस्टने व्यवस्थापन करावे. यात्रेसाठी येणारा प्रत्येक भाविक सुखरूपपणे आला पाहिजे, समाधानाने देवीचे दर्शन घेऊन तो परत गेला पाहिजे. यासाठी आवश्यक ती सर्व खबरदारी यंत्रणांनी घ्यावी. यात्रेत पशुहत्या होणार नाही याची सर्वतोपरी खबरदारी घ्यावी. या काळात पशुपक्षी बळी प्रतिबंध करण्याकरिता भरारी पथकांची नियुक्ती करण्यात यावी. यात्रेदरम्यान देवीचे वारे आणि सुट्टीचे दिवस असल्याने स्थानिक आणि परराज्यातील भाविक लाखोंच्या संख्येने मांढरदेव गडावर उपस्थित राहतात. यासाठी उपलब्ध जागा आणि सुविधांचा पुरेपूर वापर झाला पाहिजे. बारा जानेवारी यात्रेचा प्रमुख दिवस असून तेरा जानेवारी या रोजी देवीची महापूजा आणि चौदा जानेवारी उतरती यात्रा आहे. यात्रेदरम्यान भाविकांना प्रशासनामार्फत पुरवण्यात येणाऱ्या सुविधांच्या नियोजनाचा आढावा घेण्यात आला. यात्रा कालावधीत सामाजिक सुरक्षिततेसाठी ड्रोनचा वापर करण्यात येणार आहे. उपद्रव्य मूल्य असणाऱ्या शक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्यात येणार आहे. खराब दूध आणि खाद्यपदार्थांची विक्री होणार नाही याची विक्रेत्यांनी खबरदारी घ्यावी. अन्न पदार्थांचा साठा करून खराब अन्न पदार्थ विक्री होऊन अन्न विषबाधेच्या घटना घडल्यास कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल. भेसळयुक्त पदार्थांची विक्री होणार नाही यासाठी अन्न आणि औषध विभागाने विशेष दक्षता घेऊन भरारी पथके नेमावीत.
अन्न पदार्थांचे मोठ्या प्रमाणात सॅम्पलिंग करावे. खाद्य विक्रेत्यांनी बैठक घेऊन याबाबत सूचना द्याव्यात, असे निर्देशही जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी दिले. उत्सवाचा कालावधी जवळपास सतरा दिवसांचा राहणार असल्याने यात्रा कालावधी चोवीस तास अखंडित विद्युत पुरवठा राहील. याची आवश्यक ती खबरदारी घेऊन विद्युत विभागाने मागणीप्रमाणे विद्युत जोडणी द्यावी. खालील आलेल्या वीज तारांची दुरुस्ती करावी. बारा ते चौदा जानेवारी हे तीन दिवस यात्रा परिसरात ड्राय डे घोषित करण्यात येणार असून आजूबाजूच्या गावांमध्येही याची अंमलबजावणी करण्याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाने या अनुषंगाने प्रतिबंधात्मक कार्यवाही करावी. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यावरील खड्डे भरून घ्यावेत. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन बंद पडणार नाही याची दक्षता घेण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे, असे सांगून जिल्हाधिकारी श्री पाटील म्हणाले, अपघात प्रवण रस्त्यावरील ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस विभाग यांनी संयुक्तपणे भेट द्यावी आणि आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. यात्रेत तीन लाखांपेक्षा जास्त भाविक येण्याची शक्यता असल्याने गर्दी होणार नाही. भाविकांना चक्कर येणे, हायपोमध्ये जाणे यासारख्या घटना घडू शकतात. त्या टाळण्यासाठी कोणतीही खबरदारी घ्यावी. तसेच या कालावधीमध्ये विविध ठिकाणी उपलब्ध ठेवण्यात आलेल्या डॉक्टर आणि औषध सुविधांबाबत जनजागृती आरोग्य विभागाने करावी. साठ ते पासष्ट टक्के भाविक भोर तालुक्यातून येतात, त्यामुळे या तालुक्यातील आरोग्य विभागाकडील ही मनुष्यबळाचा उपयोग करावा. अधिग्रहित केलेल्या खासगी हॉस्पिटलमधील बेड आणि उपचार करणारे डॉक्टर्स राखीव राहतील याची दक्षता घ्यावी. कार्डियाक अँब्युलन्सही उपलब्ध ठेवावी. राज्य परिवहन विभागाने यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांची दळणवळण व्यवस्था चोखपणे पार पाडण्यासाठी विशेष गाड्यांचे आणि फेऱ्यांचे नियोजन करावे. घाट रस्ता असल्याने एसटी बसेस बंद पडणार नाहीत अशी बसेस पुरवाव्यात. एखादे वाहन बंद पडल्यास ताबडतोब बाजूला करण्यासाठी क्रेनची व्यवस्था ठेवावी. चांगली वाहने आणि सक्षम कर्मचारी कार्यरत ठेवावेत. वाहनतळावर भाविकांकरिता किमान मूलभूत सोयी सुविधा व्यवस्था करावी. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचे वेळापत्रकही प्रसिद्ध करावे. कचऱ्याचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने आणि वेळेत झाले पाहिजे. मोबाईल टॉयलेट पुरेसे उपलब्ध ठेवावेत. यात्रे परिसरामध्ये स्वच्छतेसह शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा. यात्रेसाठी येणाऱ्या खासगी वाहनांचे पार्किंग व्यवस्था निश्चित करावी. यात्रेत सुविधा पुरवणारे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ओळखपत्र परिधान करणे हे अनिवार्य आहे, असे देखील जिल्हाधिकारी श्री संतोष पाटील म्हणाले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.